नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अतिशय पौष्टिक पालक कढीची रेसिपी बघणार आहोत. पालक म्हटलं की बरेच घरामध्ये मुलं खायला नाही म्हणतात, पण तुम्ही जर त्यांना अशी पौष्टिक पालकाची कढी बनवून दिली, गरमागरम भातासोबत ही कढी खायला खूप छान लागते. भाकरी, पोळी किंवा मग खिचडीसोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता. त्याचबरोबर रात्रीचा जेवणाचा नेहमी आपल्याला प्रश्न पडलेला असतो. घरातील साहित्यामध्ये झटपट होणारी ही पालक कढी आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथे बघा, मी एक पालकाची जुडी होती, ती निवडून स्वच्छ धुवून चाळणीमध्ये निथळवून घेतली आहे. यातली अर्धी पालकाची जुडी मी कढीसाठी वापरणार आहे आणि अगदी बारीक बारीक आपल्याला ही चिरायची आहे. चिरत असताना अशी गड्डी अशी दोन भागात चिरून घट्ट पकडायची आणि बारीक कट करून घ्यायची आहे, म्हणजे अगदी छान ही कट होते. त्याचबरोबर पालकाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी जास्त केलं तरीही चालेल. तर अर्धी पालकाची जुडी मी तशी बारीक कट करून घेतली आहे. आता या ठिकाणी 1 कप दही घेतलेलं आहे आणि पाव कप शेंगदाणे मी भिजत घातले आहे पाण्यामध्ये. 1 कप दह्यासाठी आपल्याला 3 टेबलस्पून म्हणजे 3 मोठे चमचे इतकं बेसन पीठ टाकायचं आहे. आधी बेसन पीठ दह्यामध्ये टाकायचं, सर्व गिठोळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहे आणि मग यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर मी यामध्ये 3 कप इतकं पाणी घेतलं आहे. तर हे प्रमाण वापरून कढी खूप घट्टही होत नाही आणि खूप पातळही होत नाही, अगदी योग्य प्रमाण आहे हे. 3 कप मी यामध्ये पाणी टाकून घेते. तोपर्यंत तुम्हाला निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निःशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर दह्याचं मिश्रण रेडी आहे. आता आपण याला फोडणी देणार आहोत. तर कढईमध्ये 1 चमचा इतकं तेल घ्यायचं आहे. तेलाऐवजी साजूक तूपसुद्धा घेऊ शकतात. पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, त्याचनंतर 10-12 आपल्याला मेथीचे दाणे टाकायचे आहे. पाव चमचा हिंग घालायचा आहे. 2 हिरव्या मिरच्या टाकायच्या. खमंग अशी ही फोडणी तयार झाली की यामध्ये चिरून घेतलेला सर्व पालक आपल्याला टाकून घ्यायचा आहे. पालक आपल्याला मीडियम फ्लेमवर चांगला 2 ते 3 मिनिटासाठी परतवून घ्यायचा आहे. पालक परतवला गेला की त्याची क्वांटिटी अगदी कमी होते, त्यामुळे आवडीनुसार थोडाफार पालक कमी जास्त केला तरीही काही हरकत नाही. पालक चांगला परतवला गेल्यासारखं दिसलं की यामध्ये आपण भिजवून घेतलेले शेंगदाणे टाकून घेणार आहोत. ह्या कढीमध्ये असे भिजवलेले शेंगदाणे टाकले की ते खाताना खूप छान लागतात. एकदा तुम्ही टाकून बघा, मस्त तयार होतात. हे सुद्धा टाकल्यावर मीडियम फ्लेमवर आपल्याला एखाद मिनिटासाठी चांगले परतवून घ्यायचे आहे आणि मग यामध्ये आपण तयार केलेलं कढीचं किंवा दह्याचं मिश्रण टाकून घेणार आहोत. एकदा ढवळून घ्यायचं, कारण बेसन हे असं तळाला जाऊन बसतं आणि या फोडणीमध्ये आपण हे टाकून घेणार आहोत. त्याचबरोबर आता आपल्याला यामध्ये चवीनुसार लगेचच मीठ टाकून घ्यायचं आहे.
बऱ्याच जणांना कढीला पाण्याचं प्रमाण किती घ्यावं हे लक्षात येत नाही. एकदा तुम्ही हे प्रमाण घेऊन करून बघा, परफेक्ट कढी तयार होते. चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा मी साखर टाकली आहे. दुसऱ्या गॅसवर आता मी ही कढी उकळत ठेवली आहे. आता आपण याला तडका तयार करणार आहोत. तर लसणाचा तडका आपल्याला याला द्यायचा आहे. त्यासाठी मी तडका पॅनमध्ये 1 चमचा तेल घेतला आहे. तुम्ही साजूक तूपसुद्धा वापरू शकतात. 5-6 लसणीच्या पाकळ्या अगदी बारीक कट करून टाकायच्या आणि खरपूस गोल्डन रंग येईपर्यंत त्या आपल्याला फ्राय करायच्या आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि यामध्ये 3 ते 4 मी बोर मिरच्या टाकून घेतलेल्या आहे. पाव चमचा हळद टाकायची. खमंग असा हा तडका आपला तयार होतो. तयार केलेला तडका आता आपल्याला उकळत्या कढीवर टाकून घ्यायचा आहे. तर इथे बघा कढी मस्त आपली रेडी झालेली आहे. यावर हा तडका टाकूयात आणि गरमागरम ही कढी तुम्ही भातासोबत करून बघा, खाऊन बघा, खूप छान लागते. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.